जीवनामध्ये प्रकाश यावा, त्यांचं जीवन चांगलं व्हावं यासाठी ज्या महामानवांनी अथक प्रयत्न केले त्या सर्व महामानवांना आदराने वंदन करतो. आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीचा संकल्प करावा, ज्याविषयी संकल्प केला त्याविषयी मनात जिद्द निर्माण करावी आणि जिद्दीने चिकाटीने अथक परिश्रम कसे घ्यावे हे ज्या व्यक्तीच्या विचारातून आणि आचरणातून पाहायला मिळाले, शिकायला मिळाले, अशा आमच्या आदरणीय नेत्या अंजलीताई आंबेडकर, मंचावर उपस्थित जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा, या जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्राला ज्यांनी गौरव प्राप्त करून दिला अशा वारे मॅडम, पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शासनाचे पदाधिकारी आणि अतिशय सुंदर अशा या कार्यक्रमाला उपस्थित सभामंडपातील प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीला मी अत्यंत आदराने वंदन करतो. वैद्यकीय क्षेत्रामध्ये दोन शब्द आहेत. पहिला शब्द आहे प्रतिबंध आणि दुसरा शब्द आहे उपचार. इंग्रजीमध्ये जर म्हटलं तर पहिला शब्द आहे प्रिव्हेन्शन आणि दुसरा शब्द आहे ट्रीटमेंट. अल्फाबेटिकलमध्ये पण पी पहिला येतो आणि टी नंतर येतो. जे लोक समजदार असतात, जे लोक सुजाण असतात, चांगल्या प्रगत देशामध्ये आजार होऊ न देण्यासाठी जास्त प्रयत्न केला जातो, पण आपल्याकडे मात्र आजार झाल्यावरच उपचार केला जातो, अशी असणी पर अशी असणारी परिस्थिती आहे. जे कटू असलं तरी सत्य आहे. मी तुम्हाला उदाहरणाने काही गोष्टी समजून सांगतो, कदाचित तुम्हाला लक्षात येतील. माझी मिसेस न्यूरोलॉजिस्ट आहे आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये दररोज किमान एक पॅरालिसिसचा पेशंट येतो. मग जो पॅरालिसिसचा पेशंट येतो त्याला विचारलं की बाबा रे हा त्रास कसा झाला, ते सांगतात सकाळी उठले होते, शेतात चालले होते, चक्कर आली, पडले, बेहोश झाले आणि आणलं. याच्या पहिले काही त्रास नाही, काहीच नाही. आमच्या वडिलांनी आजपर्यंत दवाखाना पाहिला नाही, इंजेक्शन घेतलं नाही आणि त्यांनी कधीच कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता. मग जेव्हा त्यांची तपासणी केली जाते तेव्हा लक्षात येतं त्यांना डायबिटीज आहे किंवा ब्लड प्रेशर आहे किंवा त्यांचा लिपिड्स वाढलेला आहे आणि हा त्रास त्यांना मागच्या पाच दहा वर्षापासून होता. म्हणजे जर आधी या गोष्टी माहिती करून घेतल्या असत्या तर पॅरालिसिस सारखं संकट त्यांच्या अंगावर पडलं नसतं. पण आपल्याकडे वैद्यकीय साक्षरता अशी आहे की आपण झाल्यावर मग सगळं इलाजासाठी येतो.
दुसरं की जो गर्भपिशवीचा कॅन्सर ज्याच्या संबंधी आज हा कार्यक्रम आहे, शासकीय आकडेवारी अशी सांगते एका लाखाच्या मागे पंधरा स्त्रियांना हा कॅन्सर होतो. म्हणजे या जिल्ह्याची लोकसंख्या जर आपण दहा लाख पकडली तर दीडशे स्त्रियांना हा कॅन्सर दरवर्षी होतो. दीडशे स्त्रियांपैकी शंभर स्त्रिया या कॅन्सरमुळे लवकरात लवकर मृत्युमुखी पडतात. दुर्दैव असं आहे की हा कॅन्सर शंभर टक्के टाळला जाऊ शकतो. जो कॅन्सर आपल्या देशात स्त्रियांना सर्वात जास्त प्रमाणात होतो तो शंभर टक्के टाळला जाऊ शकतो. तो टाळण्यासाठी पाच पैसे सुद्धा खर्च येत नाही, तो टाळण्यासाठी वेळ सुद्धा द्यावा लागत नाही, पण आमच्याकडे मात्र आपण त्याचा इलाज करतो. अशा या परिस्थितीतून आपल्याला बाहेर निघायचं आहे आणि पुढे जायचं आहे, अशी असा संकल्प आज आपल्याला करायचा आहे. काही गोष्टीला मी योग असं मानतो. आपण म्हणतो ना की योगायोग घडून येतो. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा दिवस होता. दरवर्षीप्रमाणे डॉक्टर धर्मेंद्र राऊत यांनी एक कार्यक्रमाचं आयोजन ते करत असतात, त्यांनी तो केला. दरवर्षी बाळासाहेब त्या कार्यक्रमाला येतात, पण काहीतरी अडचणींमुळे यावर्षी अंजलीताई आल्या. I am एचे प्रेसिडेंट यांनी तिथे हजर राहावं असं धर्मेंद्र राऊत यांनी गळ घातली. ते तिथे आले, कार्यक्रमाला ते ताईंच्या बाजूला बसले आणि सहज कार्यक्रमामध्ये त्यांच्या गप्पा चालू झाल्या. I am एची ऍक्टिव्हिटी होती, आम्ही का चालू केली ताई ते सांगतो. मागच्या वर्षी जसा कार्यक्रम आपण जिल्ह्यासाठी घेतला तसा I am एची एक विंग आहे ज्याला म्हणतात I M A women's wing. या I M A women's विंगनी स्वतःसाठी अशा प्रकारचा एक कॅम्पेन स्क्रीनिंग टेस्ट केला आणि त्या टेस्टमध्ये I am एच्या तीन ते चार डॉक्टर स्क्रीन पॉझिटिव्ह आले, ज्यातल्या दोघांचे ऑपरेशन सुद्धा झाले. तर त्या अनुषंगाने I M A करत असलेली ऍक्टिव्हिटी ताईंना डॉक्टर चांडीक यांनी सांगितली आणि त्याची आकडेवारी ऐकून ताई थक्क झाल्या. एखाद्या सेन्सिटिव्ह माणसाच्या मनात एखाद्या विषयाची व्याप्ती समजली की ते त्याच्यावर काहीतरी करतात. आणि त्या दिवशी संध्याकाळच्या भाषणामध्ये ताईंनी तो संकल्प सोडला की हे जे स्क्रीनिंग आहे जर एवढ्या गरजेचं आहे तर हे जिल्हाभर व्हायला पाहिजे. आणि नुसतं संकल्पच नाही केला, मी सांगितलं की त्यांनी संकल्प केला, जिद्दीने त्याच्यानंतर मीटिंग झाल्या आणि आजचा कार्यक्रम हा घडून आला. आणि म्हणून हा जो कार्यक्रम घडून आला, हा घडून येण्यामध्ये ज्या सर्वांचं योगदान आहे त्या सर्वांना मी मनापासून त्यांच्या त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की जसे नॅशनल प्रोग्राम्स असतात, ट्युबरक्युलॉसिस आहे, कॅट्रॅक्ट आहे, तसंच कदाचित काही वर्षांनी, एक दोन वर्षांनी हा सुद्धा नॅशनल प्रोग्राम होईल. देशभरामध्ये भारत सरकार, राज्यामध्ये महाराष्ट्र सरकार, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लेडी हार्डिंग सारख्या हॉस्पिटलमध्ये असा कार्यक्रम होत असतो. पण कदाचित ताई हा पहिला पायलट प्रोजेक्ट असेल की ज्याच्यामध्ये शासन आहे, प्रशासन आहे, I M A सारखी संघटना आहे आणि एक राजकीय पक्ष आपल्या सामाजिक भूमिकेतून आहे. मी अरुंधती ताईंना तेच म्हणत होतो की आपण पूर्ण जिल्हाभर फक्त याच्यासाठी फिरायचं आहे की आपल्यातील प्रत्येक माणसाला हे सांगायचं आहे की हा पक्षाचा कार्यक्रम नाही आहे, हा असा कार्यक्रम आहे, हा संपूर्णपणे सामाजिक आणि अराजकीय आहे. प्रत्येक समाजातील सुजाण नागरिक, मग तो कोणीही असो, तो शिक्षक असो, तो वकील असो, तो डॉक्टर असो, तो शेतकरी असो, तो धार्मिक व्यक्ती असो, प्रत्येकाने या विषयाची व्याप्ती समजून या कार्यक्रमाचे जे आयोजन आहे प्रत्येक व्यक्ती तिथपर्यंत पोहोचला पाहिजे असा आपण प्रयत्न केला पाहिजे. इन्सिडन्स मी तुम्हाला सांगितलेला आहे ताई की लाखातून पंधरा पेशंट माझ्या हॉस्पिटलमध्ये असा एकही महिना जात नाही ज्या महिन्यात मी गर्भपिशवीच्या कॅन्सरचा पेशंट पाहत नाही. कुणाला होऊ शकतो गर्भपिशवीचा कॅन्सर? हा कॅन्सर त्या स्त्रियांना होतो ज्यांची लग्न खूप कमी वयात झालेली आहे. हा कॅन्सर त्या स्त्रियांना होतो ज्यांना खूप जास्त मुलं झालेली आहे, दोन तीन पेक्षा जास्त मुलं झालेली आहे. हा कॅन्सर त्या स्त्रियांना होतो ज्यांचे दोन तीन चार वेळेसपेक्षा जास्त अबॉर्शन झालेले आहे. हा कॅन्सर त्या स्त्रियांना होतो जे समाजातील गरीब घटकातून येतात. हा कॅन्सर त्या स्त्रियांना होण्याची संभावना असतो ज्यांना गर्भपिशवीच्या तोंडाला किंवा गर्भपिशवीला इजाला इजा झालेली असेल. मल्टी काय म्हणतात त्याला पॉलिगॅमी, म्हणजे एक पेक्षा जास्त पुरुषांशी ज्यांचा संबंध येतो अशा स्त्रियांना हा कॅन्सर होण्याची संभावना असतो. प्रोफेशनल सेक्स वर्कर जे असतात अशा स्त्रियांना हा कॅन्सर होण्याची संभावना असते. हा कॅन्सर शतप्रतिशत टाळला जातो. पॅपॅनिकोलाव नावाचा एक संशोधक होऊन गेला ज्यांनी पॅप स्मिअर नावाची एक टेस्ट काढलेली आहे. ही पॅप स्मिअरची टेस्ट खरं म्हणजे जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या सध्याचं जे मेडिकल कॉलेज आहे, लेडी हार्डिंग जे हॉस्पिटल आहे, तिथे दररोज केल्या जाते, मोफत केल्या जाते, फुकट केल्या जाते. याला पाच मिनिटं सुद्धा वेळ लागत नाही, पण तिथे कोणीही येत नाही. पण दर महिन्याला कॅन्सरचे पेशंट हे आपल्या अकोल्याच्या अनेक हॉस्पिटल्समध्ये पोहोचतात. आरोग्याविषयीचं हे वास्तव दुःख देणारं आहे, पण सत्य आहे. आपण हे समजून घेऊ आणि इथे हारू नाही, तर असा आपण सगळेजण मिळून संकल्प करू की हे जे वैद्यकीय अज्ञान आहे, या वैद्यकीय अज्ञानाला फक्त संवादाद्वारे हे जागृत आपण केल्या जाऊ शकते. ताई, मी फार भाग्यशाली आहे की अशाच एका विषयावर प्रसूतीचा प्रवास म्हणून मी एक पुस्तक लिहिलं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या पुस्तकाच्या लिखाणामध्येच नाही तर अनेक विषय जे टाकण्याची मला त्याच्यात हिंमत होत नव्हती, ते प्रेरणा दिली आणि त्यांच्याच हस्ते त्या पुस्तकाचं इनॉग्रेशन सुद्धा झालं. आपण नुसतं या कार्यक्रमाची व्याप्ती वारे मॅडमनी सांगितली की सध्याची जी टेस्ट आहे ही फक्त स्क्रीनिंग टेस्ट आहे. या स्क्रीनिंग टेस्टमध्ये जे लोक पॉझिटिव्ह येतील त्यांची पॅप स्मिअर टेस्ट होतील, हे पण वारे मॅडमनी सांगितलं. ज्यांची टेस्ट पॉझिटिव्ह होतील याचा एक अर्थ होतो, पहिला अर्थ की अशा पेशंटला गर्भपिशवीचा कॅन्सर होण्याची येणाऱ्या दोन तीन चार वर्षात संभावना आहे, म्हणजे तिची काळजी घेतल्या जाईल, आपल्याला उपचार करता येतील आणि ज्यांना आहे त्यांचं ऑपरेशन सुद्धा करून देण्याची हमी एका अर्थाने वारे मॅडमनी इथं केलेली आहे. हा जो कार्यक्रम आहे ताई, हा इथेच थांबणार नसून मी कान्हेरीला जरी हा कार्यक्रम आज होत असेल तर प्रत्येक जागेवरच्या माणसांना आपण आव्हान केलं पाहिजे की तुमचे नातेवाईक जे बाळापूरला आहे, जे पातूरला आहे, जे अकोटला आहे, जे तेल्हाऱ्याला आहे, जे मूर्तिजापूरला आहे, सगळ्यांना तुम्ही या कार्यक्रमाच्या विषयी माहिती द्या आणि व्ही I taste ही करून घ्या. गरजेची असणाऱ्या रुग्णांची पॅप्समिअरची सुद्धा तपासणी केल्या जाईल. येणाऱ्या काळामध्ये आपण हाच प्रोग्राम महानगरामध्ये सुद्धा घेण्याचा प्रयत्न करू ताई. आणि आजच नाही, उद्याच नाही, या महिन्यालाच नाही, तर अत्यंत गरजेचा असणारा हा कार्यक्रम येणाऱ्या काळात कदाचित नॅशनल प्रोग्राम होईल. आपल्यातर्फे, आपल्या पक्षातर्फे, या संघटनेतर्फे निरंतर वर्षानुवर्ष कसा चालत राहिला पाहिजे, जेणेकरून खरंच कुठल्या तरी गरजू माणसाच्या आपण कामा पडू, असं ताईंनी आपल्याला भविष्यात मार्गदर्शन करावं, एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.